मकर संक्रांतीचा सण जसा महिलांसाठी, नवीन जोडप्यांसाठी महत्त्वाचा आहे, तसंच हा सण लहान मुलांसाठी पण खास असतो. कारण मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपण लहान मुलांचे बोरन्हान करतो. बोरन्हान म्हणजे काय, तर बोराने घातलेली आंघोळ म्हणजेच बोरन्हान. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बोरन्हान का, कधी व कसे केले जाते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला होती. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारीला किंक्रांत होती. आपण किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरन्हान कधीही करू शकतो. मुले आणि मुली आपण दोघांचेही बोरन्हान करू शकतो. नवीन जन्मलेल्या बाळापासून अगदी आपलं बाळ पाच वर्षाचं होईपर्यंत आपण मुलामुलींचे बोरन्हान करू शकतो. बोरन्हान का करतात? लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हान करतात. उपलब्ध असलेल्या फळं आणि फळभाज्यांपासून बोरन्हान करतात, जसे की गाजर, बोरे, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, हरभरा, चॉकलेट, बिस्किट या सर्वांनी मुलांना अंघोळ घातली जाते. यातील जे साहित्य आपल्याकडे आहे ते आपण घेऊ शकतो. संक्रांतीनंतर हवामानात बदल होत असतो. लहान मुलांचे शरीर सदृढ होण्यासाठी आपण बोरन्हान करतो. बोरन्हान कसे करायचे? बोरन्हान करण्यासाठी लहान मुलांना पाटावर किंवा चौरंगावर बसवायचे आहे. त्यांना काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. त्यावर सुंदर असे हलव्याचे दागिने घालायचे आहेत. त्यानंतर पाच बायकांनी लहान मुलांना औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इतर लहान मुलांना पाटाच्या भोवती गोल बसवायचे आहे. आपण बाळाला ज्या साहित्याने अंघोळ घातलेली आहे ते साहित्य त्या लहान मुलांना उचलता येईल. मुरमुरे, चॉकलेट, बिस्किट, बोरं हे या साहित्याने आपण लहान मुलांना अंघोळ घालायची आहे. एखाद्या ग्लासाने किंवा मापट्याने मुलांच्या डोक्यावर हे साहित्य आपल्याला टाकायचे आहे. बाळाला अंघोळ घालून झाल्याच्या नंतर हे सर्व साहित्य लहान मुलांना खायला द्यायचे आहे. बोरन्हानाच्या माध्यमातून हे सर्व साहित्य मुलांच्या पोटात जावे हाच या बोरन्हानाच्या मागचा उद्देश असतो.